बाळा नाही, बाळा नाही. ए, लाव रे तू गाडी, लाव आता गाडी गाडी.
गाडी लावून घ्या.
मेल्यावर जर तुम्ही आमची दखल घेत असाल तर मरू द्या ना आम्हाला. तुम्ही काय अडवण्याचा प्रयत्न करताय? जाऊ द्या ना आता. असं मरणार आहे तसं मरणार आहे ना, तर जगून काय उपयोग?
बेकायदेशीर अडवलेला शेतरस्ता मोकळा करून देण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार अर्ज फाटे करूनही अद्यापपर्यंत तहसील स्तरावरून कुठलीही कारवाई होत नसल्याने शिऊर बंगला भागातील शेतकऱ्यांनी बंद असलेल्या शेतरस्त्यावरच डिझेल अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र हजर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला.
कुठपर्यंत तुमची वाट पाहायची? आम्ही बऱ्याच दिवसापासून चकरा मारून मारून परेशान झालो. जर तुम्ही रस्ता ओपन करणार काय करणार, आमचे म्हातारे कोतारे माणसं इथं आम्ही काय करायचं?
आम्हाला इतके वर्षापासून त्रास होतोय, तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला थोडासा त्रास झाला तर तुम्ही लगेच इकडे तिकडे पळू राहिले. हा, आम्ही इतकं वर्षापासून त्रास सहन करतोय, हे बघायला का बरं नाही आले इतके दिवस तुम्ही?
वैजापूर तालुक्यातील शिऊर बंगला शिवारातील काहींनी शेतीचा वहिवाटीचा रस्ता बेकायदेशीररित्या अडवला असल्याचा आरोप या परिसरातील शेतकऱ्यांनी केला आहे. या रस्त्यावर अवलंबून जवळपास 10 ते 15 शेतवस्त्या असून 50 पेक्षा जास्त शेतकऱ्यांची या रस्त्यावर भिस्ता आहे. अंत्यविधी किंवा दवाखान्यात जाण्यासाठी देखील रस्ता नसल्याने शेतकरी वैतागले आहेत. त्यातच आता उरले सुरले शेतातील पिके काढून बाजारात न्यावी कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
मेल्यावर जर तुम्ही आमची दखल घेत असाल तर मरू द्या ना आम्हाला. तुम्ही काय अडवण्याचा प्रयत्न करताय? जाऊ द्या ना आता. असं मरणार आहे तसं मरणार आहे ना, तर जगून काय उपयोग आहे? आम्ही गेलो आमच्या लेकरा बाळाला तरी रस्ता मोकळा होईल ना. बस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आमचा रस्ता मोकळा करून देणे बस, नाही तर आम्ही आत्मदहन करणार म्हणजे करणार आहे.
भरपूर
तहसील कार्यालय जे सांगू लागलं ना 15 दिवसांनी देतो, लेखी द्या, रस्ते चालू करून द्या. मग असं का असंच मरायचं का कितक्या दिवस?
इतिहास इतिहास भरपूर यातना सोसलेला आहे.
असे दिवस जायचे कोणीकडे?
आता आम्हाला आत्मदहनच करायचे आहे. हा शेवटचा पर्याय उरलेला आहे आमच्याजवळ.
छत्रपती संभाजीनगर आणि SDM कार्यालय सगळ्यांना आम्ही लेटर दिलेली आहे, शिऊर पोलीस स्टेशनला सुद्धा, की आम्ही 15/10 आत्मदहन करणार आहे. मग प्रशासन कशाची वाट बघू लागलं? नेमका आमचा जीव गेल्यानंतरच प्रशासन वाट पाहणार आहे का? काय करायचं काय त्यांना? शेतकरी अजून पुढे खाली खड्ड्यात गेल्यानंतर ते येणार आहे.
शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे अनेकदा पाठपुरावा केला असताना प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यानेच शेतरस्त्यामुळे येणाऱ्या अडचणी प्रशासनाच्या प्रत्यक्ष निदर्शनास याव्यात यासाठी दिनांक 15 ऑक्टोबर रोजी बंद रस्त्यावरच शेतकऱ्यांनी सामूहिक आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र हजर असलेल्या स्थानिक पोलीस कर्मचारी विशाल पैठणकर व मच्छिंद्र राऊत यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान मंडळ अधिकारी कुसनारे, तलाठी जितेंद्र कळसकर यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांनीही समजूत काढली. मात्र सरकार एखाद्याचा बळी जाण्याची वाट पाहते मग काम करते, म्हणून आम्हाला आत्मदहन करू द्या असा हताश प्रश्न शेतकऱ्यांनी केला आहे. मंडळ अधिकारी कुसनारे यांच्या मध्यस्थीने तहसीलदार सुनील सावंत यांच्याशी फोनवर बोलून 15 दिवसांचा वेळ देण्याचे सांगितले. शेतकरी रमेश कारभारी जाधव, बाळू पुंडलिक जाधव, रंगनाथ जयवंतराव कर्डिले, वैभव बाळासाहेब जाधव, नितीन जाधव, रावसाहेब गुजराणे, धनंजय इंगळे आदीसह महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. दरम्यान शिऊर पोलिसात आंदोलनकर्ते शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. उलट शेतकऱ्यांनाच प्रतिबंधात्मक कारवाईसाठी वैजापूर तहसील कार्यालयात बोलावण्यात आले.
प्रशासनाला आत्मदहन आंदोलन संदर्भात लेखी देऊनही प्रशासनाने सकाळी 10 वाजेपर्यंत कुठलीही कारवाई केली नसल्याचे शेतकरी वैभव जाधव यांनी सांगितले.